आगामी दिवसात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून शुक्रवारी जिल्हास्तरावर आढावा घेण्यात आला. यासाठी विशेष करून शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत या मेळाव्यात हजर होते. यावेळी विधानसभा निहाय उबाठा गटाची काय स्थिती आहे व कार्यकर्ते पदाधिकारी सहा विधानसभेसाठी काय विचार करीत आहेत याचा आढावा घेण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख, उबाठा गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र गायकवाड, माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्यासह सर्व तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने हजर होते. येत्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेत मागे जे राजकारण होऊन शिंदे गट निर्माण झाला, त्यामुळे शिवसेना उबाठा अध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्याप्रती राज्यात सहानुभूतीची लाट आहे. त्यामुळे पक्षासाठी पोषक वातावरण असल्याने महाविकास आघाडीमध्ये उबाठा गटाला अधिक जागा कसे मिळू शकतात यावर वरिष्ठ नेत्यांनी लक्ष घालावे अशी साद कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी घातली.